पालक होणं ही आयुष्यातली सगळ्यात मोठी जबाबदारी आणि सगळ्यात सुंदर भावना असते असं म्हणतात. बाळाच्या पहिल्या हसण्यापासून त्याच्या पहिल्या पाऊल टाकण्यापर्यंत त्याच्या प्रत्येक टप्प्यावरचा आनंद शब्दात वर्णन सुद्धा करता येणार नाही असा असतो. मात्र या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही किती वयाचे आहात यावर तुमचा अनुभव, तुमचा दृष्टिकोन आणि आव्हानांची रूपं बदलत जातात. वीस ते तीस या वयोगटात आणि वयाच्या तिशीनंतर पालक होण्यामध्ये नेमकी काय फरक पडतो बाबा, हेच आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. वीस ते तीस या वयोगटामध्ये शरीर जास्त ताकदवान असतं. रात्रभर बाळ रडत राहिलं तरी पण सकाळी उत्साहानं दिवसाची सुरुवात करता येते आणि लहान मुलांसोबत पळणं, खेळणं, झोक्यावर झुलणं या गोष्टी अगदी सहज होतात. थकवा पटकन जातो आणि पालकपणाची जी धावपळ आहे ती झपाट्यानं पार होत जाते. पण साधारणतः तिशीनंतर शरीर थोडंसं थकायला लागतं. झोप कमी झाली की त्याचा परिणाम जो आहे तो प्रकृतीवरती जाणवतो, पण त्याचबरोबर मनात अधिक शांतता आणि संयम असतो. मुलांच्या खोड्यांवर रागवण्याऐवजी त्यामागचं कारण समजून घेण्याची तयारी असते. वयाबरोबर येणारी समजूत पालकत्वाला अधिक खोल अर्थ देते. एकदा वयाची तीस वर्ष ओलांडली ना की नोकरी, घर आणि आर्थिक स्थैर्य बहुतेक वेळा मिळालेलं असतं. त्यामुळे बाळासाठी चांगलं शिक्षण असेल, आरोग्य असेल, सुरक्षित आयुष्य असेल, हे सगळं देण्याची तयारी असते. पण त्याचवेळी मनात सतत एक काळजीही असते की आपण काही चुकत तर नाही आहोत ना, बाळासाठी सगळं योग्य तर करतो आहोत ना. त्या उलट वीस ते तीस या वयोगटातील पालक जे असतात ते थोडे मोकळे असतात, म्हणजे त्यांच्याकडे सगळं प्लॅनिंग नसतं, पण शिकण्याची तयारी असते. मुलांच्या बरोबरीनं तेही वाढतात. त्यामुळे पालकत्वाची ही एक वेगळी आणि अधिक सहज किंवा आपण म्हणूया प्रयोगशील बाजू असते. बऱ्याचशा लोकांचं करिअर पंचवीसाव्या वर्षी सुरूच झालेलं असतं. शिक्षण, नोकरी, प्रवास, मित्रमैत्रिणी या गोष्टींच्या गर्दीत जर बाळ आलं तर अनेक वेळा सॅक्रिफाईस करावं लागतं. म्हणजे इतर मित्र अजूनही पार्टी करतायत, आपण इकडे बाळाला सांभाळत बसलो, हे थोडंसं अवघड वाटू शकतं. पण तीस वर्षांनंतर पालक होणं म्हणजे वेगळा ताण आहे. लाईक तुमचं करिअर भरात असतं, कामाची जबाबदारी वाढलेली असते, कधी वृद्ध आई वडिलांची काळजी घ्यावी लागते आणि या सगळ्यात बाळाच्या गरजा सांभाळणं हे एकत्र चालू असतं. एकाच वेळी अनेक जबाबदाऱ्या पेलाव्या लागतात. वयाची तीस वर्ष पूर्ण होण्याआधी तुमच्याकडे बाळासोबत खेळायला वेळ असतो, ताकद असते, तुम्ही झोप न लागलेलं बाळ घेऊन दिवसभर पाळण्यात झुलवू शकता. पण नंतर नंतर भावनिक समज सुद्धा अधिक असते. मग तुम्ही बाळाच्या छोट्या छोट्या हावभावांमागचा अर्थ लक्षात घेऊ शकता. मुलं मोठी होऊ लागली की त्यांना समजून घेणं, ऐकून घेणं आणि योग्य मार्गदर्शन करणं यात वयाची तीस वर्ष ओलांडलेले जे पालक आहेत ते अधिक सहजतेनं यशस्वी होतात. वयाची तीस वर्ष ओलांडली की गर्भधारणेसाठी अडचणी येतात अशी समज आपल्याकडे असते.
मग काही वेळा वैद्यकीय मदतीची गरज भासते. पण हेच वय असंही असतं की स्त्रिया आपल्या शरीराला अधिक समजून घेतात, डॉक्टरांच्या मार्गदर्शनानं निर्णय घेतात आणि बाळासाठी अधिक सजग असतात. त्यामुळे वय जरा जास्त झालं म्हणून अपराधी वाटून घेण्याची गरज नाही. तुम्ही जेव्हा तयार असाल तेव्हाच पालक व्हा, कारण तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य हे बाळासाठीही महत्त्वाचं आहे. लोक म्हणतात तीस नंतर आयुष्य बोरिंग होतं, पण खरं सांगायचं तर मजा ही आपल्या अनुभवण्याच्या पद्धतीवर आहे, नाही वयावर नाही. तीसव्या वर्षानंतर मुलांसोबत मजा वेगळी असते. गादीवर उड्या मारणं, चॉकलेट लपवून ठेवणं, बेड टाइम गोष्टी सांगताना हसणं, ही सुद्धा मजा असतेच की, फक्त ती थोडी शांत असते, परिपक्व असते, पण मनापासून असते. पालकत्व कोणत्या वयात घ्यावं याला निश्चित उत्तर नाही. काही जण बावीसाव्या वर्षी तयार असतात, काही जण पस्तीसाव्या. पण महत्त्वाचं आहे तुम्ही भावनिक आणि मानसिकदृष्ट्या तयार आहात का? पालक होणं म्हणजे फक्त बाळाला जन्म देणं, वाढवणं नाही, तर स्वतःला नव्यानं ओळखणं, शिकणं आणि प्रत्येक टप्प्यावर स्वतःमधला बदल अनुभवत राहणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. Kharay Ki Nahi?